One, two, three, start.
ग्रामपंचायत कार्यालय Shaval येथे सध्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे. तुम्ही पाहू शकता, आपले सरपंच इथे बसलेले आहेत नितीन चव्हाण आणि कार्यकारी पण आहेत, सदस्य आहेत इथे, तुम्ही पाहू शकता सर्वजण. आणि आज आपल्या अभिमानाचा दिवस, जो दिवस आपण सुवर्ण अक्षराने लिहिलेला दिवस असतो, तो आठवणीने आपण आठवण करत असतो, वाट पाहत असतो, असे छत्रपती शिवाजी महाराजांचं आज तुम्ही पाहू शकता इतकं सुंदर असं दिवस आज आलेला आहे आणि आजच्या दिवशी शिवजयंती साजरा करायचा आहे.
ಬಾ ಒಳಗ್ ಬಾ.
तर इथे नारळ आणि थोडंसं आता पूजेला सुरुवात करून फोटो पूजन करून आज आम्ही मूर्ती स्थापना पण करणार आहोत.
ಬಾರೋ.
हे आमचे सर्व कार्यकारी आहेत. यामध्ये मी यांना विचारू इच्छितो, श्रीमंत भोसले सर, सर, सर काय काय प्लॅन आहे आज दिवसभराचा तुमचा, त्यानंतर दुसऱ्या दिवशी कसं तुम्ही काय प्लॅन करून ठेवलेला?
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज 19 फेब्रुवारी म्हणजे जगातला सगळ्यात भारी दिवस, आमच्यासाठी सुवर्ण अक्षरांना लिहिलेला दिवस, सोनेरी दिवस, ज्या दिवशी रयतेचे राजे कुलवाडी भूषण जाणताई राजे, जे महाराष्ट्राला नव्हेच तर अख्ख्या हिंदुस्थानाला एक प्रेरणास्त्रोत आहे. आपल्या राजाचं गुणगान आपणच गायचं आहे, कारण आपल्या राजानं केलेलं काम हे सगळ्यात मोठं आहे. आज Shaval गावामध्ये मनामनात शिवराय, घराघरात शिवराय अशी शिवरायांची जयंती आजच्या दिनी या ठिकाणी साजरी होते. सुरुवातीला आज ग्रामपंचायत Shaval या ठिकाणी Shavalचे सरपंच, लोकनियुक्त सरपंच नितीन कृष्णा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आज ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम होणार आहे. काल बरोबर म्हणजेच 19 फेब्रुवारीला बरोबर रात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्माचा मुहूर्त साधून शिवछत्रपती ग्रामविकास शिवाजी जन्मोत्सव तरुण मंडळ Shaval यांच्या वतीनं प्रचंड मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करण्यात आली आणि छत्रपती शिवरायांच्या जन्माचं आगमन त्या ठिकाणी करण्यात आलं. आजच्या दिवशी एक प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन ग्रामपंचायतीच्या वतीनं केलं जात आहे, कारण गावामध्ये खूप मोठी जत्रा असल्या कारणानं ग्रामदैवत ब्रह्मलिंगांचं या ठिकाणी आजच्याच दिवशी कळसारोहणाचा कार्यक्रम भव्य आणि दिव्य असा होणार असल्या कारणानं एक दिवस पुढं 20 म्हणजेच 20 तारखेला छत्रपती शिवरायांच्या जयंतीचं उत्सव आपण 20 तारखेला करणार आहोत. त्या कार्यक्रमाचं स्वरूप जर सांगायचं असेल तर सकाळी 9 वाजता या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला म्हणून त्यांना पाळण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याच्यानंतर बालगोपाळांचं छत्रपती शिवरायांच्यावर आधारित आणि समाज प्रबोधनपर नाटिका आणि काही नृत्य या ठिकाणी सादर केले जाणार आहेत. व्याख्याते या कार्यक्रमाला येणार आहेत.
अवघ्या अक्कलकोट तालुक्यातील जे तमाम सकल मराठा समाजाचे नेते आहेत ते सगळे नेते उद्याच्या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये उद्या ठीक 12:30च्या दरम्यान या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा केली जाईल आणि त्याच्यानंतर संध्याकाळी अतिशय भव्य दिव्य असं गावच्या मुख्य रस्त्यांवरून महाराजांच्या मूर्तीचं मिरवणूक केलं जाईल. आणि याच्या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे की मागच्या 3 वर्षापासून संपूर्ण गावातल्या माता भगिनींना आणि आमच्या संपूर्ण बांधवांना महाभोजनाची आणि महाप्रसादाची व्यवस्था मंडळाच्या वतीनं करण्यात येते. याच्यासाठी हे सगळे कार्यकर्ते प्रचंड मोठ्या प्रमाणात झटत असतात. आजच्या दिवशी एवढंच सांगावंसं वाटतं की छत्रपती शिवरायांचे फक्त विचार आणि छत्रपती शिवरायांची प्रतिमा आपण पूजून चालणार नाही, तर छत्रपती शिवरायांचे आचार आणि विचार डोक्यामध्ये घेऊन आपण नेहमी तशी वाटचाल येत्या काळामध्ये केली पाहिजे. अशा पद्धतीचं युवकांना आजच्या दिनी आवाहन करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.